सुधाकर घारे हे एकेकाळचे माझे मित्र होते. मी त्यांना जी मदत केली आहे ती आजवर कुणीच केली नसेल. एका कोर्टाच्या प्रकरणात मी स्वतः कोर्टात हजर राहून त्यांना जामीन मिळवून दिला होता. स्ट्रेचर ओढत मी सुधाकर घारे यांना वाशीच्या रुग्णालयात ॲडमिट केलं होतं. आता जर राजीनाम्याचाच विषय असेल तर जर तटकरेंनी राजीनामा दिला तर मी देखील माझ्या आमदारकीचा राजीनामा देईल, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुधाकर घारे यांना चॅलेंज दिलंय. शिवसेनेच्या वतीनं आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. ही बैठक काल पोसरी येथे कर्जत खालापूर मतदारसंघासाठी आयोजित करण्यात आली होती. मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडलेल्या कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरेंवर टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार थोरवेंवर निशाणा साधला होता. त्यांनी महेंद्र थोरवेंचा उल्लेख कर्जतचा वाल्मिक कराड असा केला होता. सुधाकर घारे यांनी केलेल्या टीकेला महेंद्र थोरवे काय उत्तर देतील याची चर्चा सुरू असतानाच काल शिवसेनेच्या वतीनं झालेल्या आढावा बैठकीत थोरवे यांनी घारेंवर जोरदार टीका केली. त्यांनी म्हटलं, सुधाकर घारेंकडून माझ्या राजीनाम्याची मागणी करणं हा बालिशपणा आहे. त्यांनी आधी सुनील तटकरेंचा राजीनामा घ्यावा. जर तटकरेंनी राजीनामा दिला तर मी देखील माझा राजीनामा देईल, मग पुन्हा निवडणूक होऊन जाऊ दे, असं थोरवे म्हणाले.
कालही परवाही पत्रकार परिषद घेतली, माझ्या विरुद्ध जे काही गरळ ओकत ते त्या ठिकाणी ओकत आहे. मी तर ह्या कर्जतच्या पत्रकार परिषदेला असं समजतो की ज्या ज्या वेळेस तटकरे साहेबांनी केलेले जे चुकीचे निर्णय असतील त्यांच्या विरुद्ध आम्ही बोललो की कर्जतचे राष्ट्रवादीचे नेते एकत्र येतात आणि कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतात. ही पत्रकार परिषद कोल्या कुत्र्यांची आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते का तुम्ही राजीनामा द्या आणि परत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जा. अरे काय बालिशपणा आहे हा. मी आप्पा जनतेने मला निवडून दिलं. खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने रायगडमधून निवडून आले सुनील तटकरे, त्यांना भरत शेटनी मदत केली, महेंद्र दलवींनी मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काय त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्यांनी राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन, माझी द्यायची तयारी पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या.
तुम्हाला एवढीच तुमतुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. आहे तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्याच बदल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाळी माझा मित्र होता. त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ते कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस त्याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस महेंद्र थोरवे उभा राहिलेला. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता आणि मी याला कोर्टातला बेल करून आम्ही संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहेत. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळी सुद्धा केलेली. याला हॉस्पिटलला नेला होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करायला उभा होतो. म्हणजे मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तू जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही. आप्पा.
आता राष्ट्रवादीकडून किंवा सुधाकर घारेंकडून यावर पलटवार होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.